तिकडे काँग्रेसनं सुद्धा आज एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. राज्यामधल्या काँग्रेसच्या नेत्यांची ही महत्त्वाची बैठक असेल आणि या बैठकीमध्ये सुद्धा आगामी loksabha निवडणुकांची रणनीती ठरवली जाणार आहे, विचारमंथन केलं जाणार आहे, चर्चा होणार आहे आणि काँग्रेसचे प्रभारी जे आहेत रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक होईल. यासोबतच काँग्रेसचे महाराष्ट्रभरामधले जे दिग्गज नेते आहेत ते सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. चेन्निथला यांच्यासोबतच पटोले, थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे नेते सुद्धा आजच्या बैठकीसाठी हजर असतील. तर येत्या loksabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळेच पक्ष आता कामाला लागलेले बघतोय आपण आणि काँग्रेसचे नेते सुद्धा आज बैठक घेणार आहेत. loksabha निवडणुकांच्या रणनीतीच्या संदर्भात आजची बैठक अत्यंत महत्त्वाची असेल. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक होणार आहे आणि या बैठकीला महाराष्ट्र राज्य काँग्रेसमधले जे महत्त्वाचे नेते आहेत ते सगळे यामध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. नाना पटोले, थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे सगळे नेते आजच्या बैठकीसाठी हजर असतील. त्यामुळे येत्या loksabha निवडणुकांच्या संदर्भात रणनीती आखण्यासाठी आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि खल होईल.